देवघरातील शंखाला अक्षता वाहू नये. घरामध्ये एक दिव्यावर दुसरा दिवा शेजारी शेजारी लावू नये. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. गुरुजींना बोलावून तिचे विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी. 4. तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळचे पहिले बोट देवाला गंध कधीही लावू नये. देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये. स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये. एकाच घरात 2 शिवलिंगे, 2 शाळीग्राम, 2 सूर्यकांत, 2 चक्रांक, 3 देवी, 3 गणपती व 2 शंख पूजू नयेत. शाळीग्राम पूजावायचे तर ते सम म्हणजे 4, 6, 8 इत्यादी पूजावेत, परंतु समामध्येच 2 पूजू नयेत. विश्वामध्ये एक पूजावयास हरकत नाही. शंखोदक आपल्या मस्तकावर धारण करू नये. भगवान विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. भस्मांचा त्रिपुंड लावल्या वाचून व गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्या वाचून महादेवाची पूजा करू नये. देवपूजेसाठी पर्युषित म्हणजे शिळे जल व शिळी फुले वर्ज्य होती, परंतु तुलसीपत्र व तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये. देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष नाही. देवाचे सुवर्ण अलंकार व सुवर्णाचे यज्ञोपवीत यांचे विषयी हाच नियम. रामकृष्ण हरी.